आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वसाका कामगारांचे थकीत वेतन आणि कारखाना सुरू करण्यासाठी पंचवीस जूनला उपोषण. विठेवाडी येत्या पंचवीस जूनला बुधवारी वसंतदादा सहकारी साखर कारखाना सुरू करण्यासाठी कारखान्यातील आजी माजी कामगारांनी कारखान्याच्या गेटवर आमरण उपोषणाचा निर्णय घेतलाय. त्यामुळे कारखाना परिसरातील वातावरण ढवळून निघाले. कामगार तसेच महिलाही या उपोषणाला बसून पाठिंबा देऊन लक्ष वेधून घेणार आहेत. कामगारांच्या विविध मागण्यांचे निवेदन यापूर्वीच स्थानिक आमदार, खासदार, जिल्ह्यातील सर्व मंत्र्यांनाही प्रत्यक्ष भेटून देण्यात आले आहे. मागील आठवड्यापूर्वी काही मोजक्या कामगार व महिलांनी देवळा येथील शिवस्मारकाजवळील पायऱ्यांवर मुंडण करून दोन तीन तास धरणे आंदोलन छेडले होते. परंतु त्या दिवशी कसमादेच्या कोणत्याही लोकप्रतिनिधींनी कामगारांच्या लक्षवेधी धरणे आंदोलनाकडे लक्ष दिले नाही, आंदोलनाकडे पाठ फिरविली होती. म्हणून येत्या दिनांक पंचवीस जून रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी शेकडो कामगार, महिला व परिसरातील सभासद हे कारखान्याच्या गेटवर लक्षवेधी उपोषणाला बसणार आहेत. कामगार बंधू व सभासद बांधवांनी हा कारखाना परत एकदा दिमाखात सुरू व्हावा म्हणून शासनाचे व शिखर बँकेचे लक्ष वेधून घेण्यासाठी जास्तीत जास्त सभासद व कामगारांनी उपस्थित राहावे असे आवाहन स्थानिक कामगार शशिकांत पवार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक तथा कामगार संघटनेचे कार्याध्यक्ष कुबेर जाधव, जमीनधारक शेतकरी नानाजी पवार, दोधा पवार, अण्णा गुंजाळ, मुन्ना शिंदे, सुनील अहिरे, संजय देशमुख, संजय जगताप, विनायक जाधव, गणू शिंदे, बापू देशमुख, सुभाष निकम आदी सभासद व कामगारांनी केली आहे. तसेच नाशिक जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेने वसाका सुरू करण्यासाठी कामगारांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला असून सदर उपोषणाला उपस्थित राहणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. निवेदनावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते कुबेर जाधव, जिल्हाध्यक्ष राज शिरसाट, रवींद्र शेवाडे, युवा जिल्हा अध्यक्ष तुषार शिरसाट, कळवण तालुका अध्यक्ष रामकृष्ण जाधव, अशोक शेवाडे, कैलास कोकरे, बंडू आढाव, संजय जाधव आदींच्या सह्या आहेत. ऊस उत्पादक संघर्ष समितीचे अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनीही उपोषणाला पाठिंबा दिला असून ते स्वतः हजर राहणार आहेत. कारखाना बंद होऊन एकवीस महिने होऊन गेलेले आहेत. कर्मचारी व महिलाही येत्या पंचवीस जून पासून देवळा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ उपोषणास बसणार आहेत. ज्यांना कोणाला यायचे असेल त्यांनी जरूर यावे, कारण हा लढा एकट्याचा नसून आपल्या सर्वांचाच आहे. त्यांचे स्वागतच आहे, असे मुख्य उपोषणकर्ते कामगार नेते शशिकांत पवार यांनी म्हटले आहे. इथे कोणालाच विरोध करायचा नाही आणि दर्शवायचे नाही. आपलं पोट उपाशी मरतंय म्हणून उपाशी पोटासाठी आपण करतोय, असे ते म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.